काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रफुल्लभाई पटेल यांनी सर्वांशी सल्लामसलत करून नाना पंचबुद्धे यांच्या नावाची निवड केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नाना पंचबुद्धे हे भंडारा गोंदियाचे उमेदवार असतील. आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघाची काही प्रमुख नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी आज सकाळी मी बऱ्याच जणांशी चर्चा केली. काँग्रेस पक्षाच्याही अध्यक्ष आणि त्यांचे प्रमुख नेते यांच्याशी चर्चा केली. त्याचा तपशील आमच्या पक्षात चर्चा करून आज उद्या त्या नावाची देखील घोषणा करण्यात येईल.
पण ही जागा काँग्रेसला का राष्ट्रवादीला?
त्याची चर्चा करतोय आम्ही. ते काँग्रेसचं मत होतं, त्यांनी मागणी केलेली आहे तशा, त्याप्रमाणे आम्ही त्याचा विचार करून जे शक्य आहे ते करणार आहोत. त्याचा अजून आम्ही तपशील नक्की निर्णय
संभाव्य उमेदवार कोण आहेत?
त्याच्या बाबतीत अजून आत्ता भाष्य करणं योग्य नाही, पण तीन चार जणांनी ही जागा मागितलेली आहे, उमेदवारी मागितलेली.
डॉक्टर उल्हास पाटलांना काही राष्ट्रवादीनं ऑफर दिली का?
नाही, आम्ही काही कुणाशी तसा चर्चा केलेली नाही. उल्हास पाटील, काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष शिरीष चौधरी असे सगळे मान्यवर नेते आज मला इथे भेटले.
हम्म. हम्म.
त्यांनी त्यांची भूमिका सांगितली. माननीय अशोकराव चव्हाण आणि काँग्रेसचे प्रमुख नेत्यांशी चर्चा करून आदरणीय पवारसाहेब, अजितदादा आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावर योग्य तो निर्णय करतो.
इतका उशिरा उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवार नाही आहे असंच म्हणायचं अर्थ आहे का?
असं नाही, उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळे कोणाला निवडायचं हा प्रश्न आहे.
कोण कोण उमेदवार आहेत आपल्याकडे आता?
ते आता सांगून एखाद्याचं नाव राहिलं तर परत नाराजी होईल.
या.
त्यामुळे आता उमेदवार घोषित करायच्या वेळी किती जण उमेदवार आहेत हे सांगणं योग्य नाही. आता घोषणाच करायची
त्या मतदारसंघातून रक्षा खडसेंना उमेदवारी आहे म्हणून एवढा वेळ लागतोय का खडसेंच्या इथे?
नाही. तसं नाही. आता लोकसभेच्या जागा या कालपर्यंत काँग्रेसने जाहीर केल्या. आता आम्ही तुम्हाला मी आत्ता भंडारा गोंदियाची जागा आत्ता सांगितली, अजून वेळ भरपूर आहे आणि भंडारा गोंदियाचा उमेदवार आता आमचा अर्जच भरतोय. त्याप्रमाणे ही जागा एक दोन दिवसात घोषित झाली तर ती काय उशिरा होईल असं मला वाटत नाही.
पण पण आता पर्याय काही राहिला नाही अशी परिस्थिती असताना हे वाटप होऊ शकते का? बदल होऊ शकतो का?
नाही, बदल हा केलाच पाहिजे असं नाही आहे. निवडून येणं, भाजप शिवसेनेचा पराभव करण्यासाठी जो पॉसिबिलिटी आहे ती आणि शक्यता आहे त्याचा प्रयत्न करण्याला आम्ही प्राधान्य देतो.
आज आपण आलात, आज खास करून सगळ्यांना कल्पना होती की आपण आज उमेदवार घोषित करूनच जाणार, पण मात्र अजून फायनल होत नाही आहे.
उलट मी आलो ते जळगाव लोकसभा मतदारसंघाचं प्रचाराचं कार्य कसं चाललंय, सुरुवात कशी झालेली आहे हे पाहण्यासाठी आलो. त्या बाबतीत कुणाची काही सूचना असेल तर त्या मतदारसंघातले सगळे आजी माजी आमदार मला मगाशी भेटले, त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत. आणि रावेर लोकसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांचा कानुसा परत एकदा घ्यावा म्हणून मुद्दामून आलो.
नेमका कानोसा काय आहे तुमच्या कार्यकर्त्यांचा?
कानोसा काय आहे?
कानुसा एक तीन चार उमेदवार आहेत, त्या तीन चार उमेदवारांच्यातली पॉसिबिलिटी कुणाची आहे, म्हणजे कोण अधिक लोकांचा पाठिंबा मिळू शकतो, त्याचा असेसमेंट आम्ही स्वतंत्रही केलेला आहे आणि प्रत्यक्षात आणखीन एकदा विचारून घेण्याचा प्रयत्न करत होतो. काँग्रेसची इच्छा आहे की आम्हाला ते ही जागा मिळावी. त्या जागेच्यासाठी बदल करण्यासाठी आम्ही काँग्रेसना जी काही चर्चा झाली त्यावेळी अशोकराव चव्हाणांच्याबरोबरही काही प्रमाणात आम्ही याची चर्चा केलेली आहे. आता त्याच्यावर निर्णय करण्याची प्रक्रिया म्हणून मी आज आलो आणि त्याच्यावर एक दोन दिवसात उद्यापर्यंत जास्तीत जास्त निर्णय करू.
नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहे का जुनेच कोणी आहे?
नवीन चेहरे एक दोन चांगले आहेत, त्यामुळं आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघातल्यांनी काही नवीन नावंही सुचवलेली आहेत, त्याप्रमाणे यापूर्वी सुचवलेली आहेत त्यांनी, त्या आजच नव्याने सुचवले आहेत असं नाही. त्यामुळं आमचं सगळीकडे महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त तरुण आणि नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न करायचं ठरलं आहे. नवीन चेहऱ्याला जास्त प्राधान्य आम्ही केले. आम्ही राजेश विटेकर आमचा उमेदवार बघा, राणा जगजीत सिंह उमेदवार आमचा बघा, किंवा संग्राम जगताप नगरचा उमेदवार बघा. म्हणजे जास्तीत जास्त तरुणांना संधी दिली आहे. आनंद परांजपे ठाण्याचा उमेदवार आहे.
आनंद परांजपे तर आमचं शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणूनच त्यांनी काम केलं. त्यामुळे सगळीकडे नवे चेहरे देण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
भाजप म्हणते की आम्ही सेहेचाळीसच्या सेहेचाळीस जागा निवडून आणू असं. खास करून तुम्ही जळगावात आले, एक गिरीश महाजन वारंवार असं म्हणतात कुठं
सेहेचाळीसशे सेहेचाळीस मग दोन कुणाला सोडले?
अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस, सॉरी.
अठ्ठेचाळीस.
<laughs>
काल भारतीय जनता पक्षाचा आणि शिवसेनेचा संयुक्त मेळावा कोल्हापूरला झाला. पाच जिल्ह्यातून माणसं आणली, पण राज्य कमी पडलं म्हणून कर्नाटकातनंही माणसं आणली. कर्नाटकातनं माणसं आणायची होती तर मराठी बोलणारी तरी आणायची होती आपले सीमा बांधव, पण कानडी बोलणारे ज्यांना मराठी कळत नाही अशी माणसं सभेत आणून बसवली. आता भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्हा प्रचार होता, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यातनं लोकांना आणलं. त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला माणसं कमी पडतील ही भीती वाटल्यामुळं कर्नाटकातून देखील यंत्रणा लावून त्यांनी कर्नाटकातल्या कानडी लोकांना आणलं. याचा अर्थ सरळ आहे की भारतीय जनता पक्षाला माणसं गोळा होण्यात आजही आत्मविश्वास कमी आहे. त्याच्या उलट आम्ही सातारला छत्रपती उदयन महाराज यांच्या प्रचारासाठी सभा काल रात्रीच घेतली. त्यावेळी आम्ही फक्त चार विधानसभा मतदारसंघातून, लोकसभा पूर्ण नाही, चार विधानसभा मतदारसंघातलेच मॅक्सिमम लोक आणलेले आलेली होती. म्हणजे त्यामध्ये आमची जी गर्दी होती ती फार मोठी होती. आता काही प्रसारमाध्यमं भाजपची गर्दी दाखवतात, आमची गर्दी दाखवत नाहीत, हा आमच्यावर अन्याय होतो. पण शेवटी आम्ही त्याला तोंड देण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. पण फार मोठी गर्दी कराडला काल संध्याकाळी पृथ्वीराज चव्हाण होते, पवारसाहेब होते, मोठी गर्दी झाली उदयन महाराजांच्या प्रचारासाठी.
साहेब, उद्धव ठाकरे असे म्हणतात की गिरीश महाजन दिसले की विरोधक घाबरतात बुवा, नेमकी काय?
गिरीश महाजन दिसले तर स्वतः खुद्द उद्धव ठाकरे देखील घाबरत असतील असा माझा अंदाज आहे, कारण सगळ्यांच्याच लोकांची चोरी करण्याचा आरखंडा आपल्या गिरीश महाजनांचा आहे. पण दुसऱ्यांची लोक पळवून नेणे आणि उमेदवार म्हणजे आम्ही ज्यांना नाकारलंय त्यांना उमेदवारी देण्याने महाराष्ट्रामध्ये पाच वर्ष सत्तेत असणाऱ्या भाजपची आजही उमेदवारांची आयात करावी लागते. यातून भाजपची ताकद किती आहे महाराष्ट्रात हे आपल्या लक्षात येईल.
म्हणजे तुम्ही नाकारलेले उमेदवार भाजप पळून येते, म्हणजे विजयसिंग मोहिते पाटलांना तुम्ही ना नाकारलेलं होतं का माढामधनं?
मी आता कोणाचं नाव घेऊन उल्लेख करण्याची आवश्यकता नाही, पण आपल्याला बरीचशी नावं माहिती आहेत ज्यांनी अलीकडेच आमच्या पक्षातून पक्ष सोडला आणि तिकडे गेले. त्यातल्या काही लोकांना आता काल काँग्रेसच्या अध्यक्षाला माढ्याला उमेदवार केला आहे. सातारा जिल्हा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष हा सातारा माढा लोकसभा मतदारसंघाचा भाजपचा उमेदवार झाला. साध्या साध्या गोष्टी. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात उमेदवार मिळत नाही तशी अवस्था आहे, असं चित्र दिसतंय. कारण माढ्याला उमेदवार नाही, बारामतीला उमेदवार नाही, मावळला तसा धडधाकट उमेदवार राहिलेला दिसत नाही. साताऱ्याला परिस्थिती काय आहे आपण सगळेच जाणतो. सांगलीमध्ये देखील राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेलेल्यांना उमेदवारी मिळाली नाही.
याच्यावरून मुख्यमंत्री म्हणतात की बुवा त्यांच्याकडचे उमेदवार नाकारतायत, त्यांना लोक सोडून जात आहेत बुवा, असं मुख्यमंत्री काल कराड याच्या सॉरी जे कोल्हापूरच्या सभेत पण बोलले.
नाही, आता उदाहरणार्थ आम्ही आमचे निर्णय जवळपास करायला लागलो की आमच्यात लोकशाही आहे, सगळ्यांना पवारसाहेब विचारून सवरून निर्णयाप्रत येतात. अरे समजा यांना द्यायची नसेल, यांना जरा अंदाज येतो की आपल्याला मिळत नाही, हा वेगळ्या मार्गाने जातो. असं एखादा ज्याची ताकद नाही ते आम्हाला सोडून गेले तर आम्हाला काही त्याची फारसं चिंता नाही. पण निवडणूक लढवण्याचं सोडून स्वतःचा पक्ष वाढवण्यापेक्षा आयाराम आणि गयारामांना तिकीट देणं हे पाच वर्षांनी भाजपला करावं लागतं.
किती?
याचा अर्थ भाजपची ताकद राज्यामध्ये किती आहे हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये भाजपने कारभार कसा केला त्याचं एक उदाहरण आपल्याला सांगतो. हे प्रकाशितही झाले, प्रदर्शितही झाले. सी ए जीचा रिपोर्ट सतरा अठरा सालचा प्रकाशित झालेला आहे केंद्र सरकारचा. Comptroller auditor of general auditor general यांनी जो प्रकाश रिपोर्ट दिला आहे तो जानेवारी दोन हजार एकोणीसला प्रकाशित झाला आहे. त्यात शहाण्णव हजार सहाशे दहा कोटी रुपये हे लोकसभेच्या निदर्शनाला न आणता सरकारने खर्च केले.
दोन कोटी दोन लाख चौऱ्याण्णव हजार कोटी रुपये सेस म्हणून गोळा केलेला हा सेस विविध कारणाने तो सेस हा त्यांनी स्वतः ज्या कारणासाठी गोळा केला त्या कारणासाठी खर्चच केलेला नाही, असं मी नाही, सी ए जीचा रिपोर्ट म्हणतो. या देशामध्ये एकशे साठ कोटी रुपये आणखीन वेगळ्या एखाद्या विषयाला डायव्हर्ट केलेले आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सत्तेच्या काळामध्ये एन डी एच्या या देशामध्ये एकावन्न लाख कोटी रुपयाचं असणारं कर्ज ब्याऐंशी लाख कोटीवर गेलं. हे एकतीस लाख कोटी रुपये म्हणजे स्वातंत्र्यापासून दोन हजार चौदा पर्यंत फक्त एकावन्न लाख कोटी रुपयाचं कर्ज होतं, पण पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये या देशात एकतीस लाख कोटी रुपये कर्ज वाढवण्यात आलं. एकतीस लाख कोटीचा हिशेब काय आहे हे विचारायची गरज आहे सरकारला आपल्याला. या देशामध्ये प्रगती तर कुठं फारशी दिसली नाही, दोन चार रस्ते झाले म्हणजे देशाची प्रगती पूर्ण झाली असं म्हणण्याची गरज नाही. त्यामुळे हे एकतीस लाख कोटी रुपये कुठे गेले? सी ए जी सम सी ए जीच्या रिपोर्टमध्ये जे अतिशय अक्षम्य, मी महाराष्ट्राचा अर्थमंत्री म्हणून आठ नऊ वर्ष काम केलंय, एक रुपयाही न दाखवता विधानसभेला खर्च करायचा अधिकार कोणत्याही मंत्रिमंडळाला नाही. नरेंद्र मोदींनी लाखो कोटी रुपये हे संसदेच्या निदर्शनाला न आणताच खर्च केले, याचा अर्थ काय होतो? हा अतिशय गंभीर असा प्रश्न, मुद्दा आहे. देश कसा चाललाय, देशातल्या जनतेला अंधारात ठेवतायत हे आपल्याला समजतंय, पण देशातल्या लोकसभेतल्या संसदेच्या संसद सदस्यांनाही अंधारात ठेवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलंय हे मी नाही, देशाचा सी ए जीचा रिपोर्ट सांगतोय जो लोकसभेत सादर झालेला. आज देशामध्ये आणखीन एक तुमच्याच माहितीसाठी, आज देशामध्ये तीन लाख कोटी रुपयाची गुंतवणूक पॉवर जनरेशनमध्ये झालेली आहे. त्या पॉवर जनरेशनला त्यांनी वीज तयार करून राज्यांना दिली, राज्यांनी त्याचे पैसे भरायचे असतात. साठ हजार कोटी रुपये या राज्याचे विविध राज्यांनी या सगळ्या पॉवर जनरेशनच्या संस्थांना देणं डिफॉल्ट आहे. उत्तर प्रदेश ह्याच्यात पहिल्या नंबरला आहे, सहा हजार चारशे कोटी रुपये आहेत, पण उत्तर प्रदेशला बिल पाठवल्यावर पाचशे चाळीस दिवसात बिल येत, पैसे येतात.
उत्तर प्रदेश सरकारकडून, तर दोन नंबरला आपल्या महाराष्ट्राचा नंबर आहे. सहा हजार शंभर कोटी रुपये डिफॉल्ट आहे. महाराष्ट्राला बिल पाठवलं तर पाचशे ऐंशी दिवसांनी पैसे मिळतात असं मी नाही, वेबसाईटवर आहे. पॉवर मिनिस्ट्री ऑफ पॉवर याच्या वेबसाईटवर जावा आणि मिनिस्ट्री ऑफ पॉवरच्या वेबसाईटवर त्यांची एक स्वतंत्र वेबसाईटचं नाव आहे. त्या वेबसाईटवर माझं नाव विसरलो, मी सांगेन तुम्हाला हे झाल्यानंतर पत्रकार परिषद. त्या वेबसाईटवर जावा, त्या वेबसाईटवर ही सगळी माहिती आहे. म्हणजे महाराष्ट्र एनर्जीमध्येही डिफॉल्ट झालेला आहे, विविध कंपन्यांना पैसे द्यायचे, ते पैसे त्यांनी बिल पाठवल्यावर महाराष्ट्र सरकार पाचशे ऐंशी दिवसाने, सरासरी पाचशे ऐंशी दिवसांनी पैसे देते. हे राज्य सरकारमध्ये राज्याचा देखील विजेचा क्षेत्र हे अतिशय अडचणीत या सरकारच्या काळात आलेलं आहे. आणि चार वेळा महाराष्ट्राने शेतकऱ्यांच्या विजेचे बिल वाढवले आहेत, घरगुती वापराचे बिलं वाढवलेली आहेत, या देशात राज्यातल्या उद्योगांची बिलं वाढवलेली आहेत. विजेचे दर वाढवण्याची एक फार मोठी चार वेळा, पाच वर्ष यांना राज्य दिलं तर चार वेळा यांनी शेतकऱ्यांचे विजेचे दर वाढवले, बाकीच्या सगळ्या घटकांचे दर वाढवले. गॅसची किंमत पावणे चारशेवरून हजार रुपयावर नेली. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आम्ही जनतेपर्यंत निश्चितपणाने सांगू. आणि मग शेवटचा विषय आहे, शिवसेना आणि भाजप मागच्या पाच वर्षात एकमेकाच्या बद्दल कसे गौरवोद्गार काढत होते आणि किती शेलक्या शब्दात एकमेकाची अवहेलना करत होते, हा तर वेगळा विषय आहे जो तुम्ही सगळ्यांनी खरं म्हणजे हातात घेऊन लोकांना पुन्हा एकदा त्याची आठवण करून दिली पाहिजे.
स्वतः.
सर्व पत्रकार.
सर्वांचे आभार.